तर राम राम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मी गेल्या पाच सहा वर्षापासून आपल्या महाराष्ट्रातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मार्गदर्शन इथं करत आलेलो आहे. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी, ज्याच्यामध्ये खानदेश आहे, मराठवाडा आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर आता भरपूर साऱ्या वेगवेगळ्या भागामध्ये जी कापसाची लागवड तिथं वाढलेली आहे. त्याच्यासोबतच विदर्भामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्याला कापूस पिकाची लागवड होताना तिथं पाहायला मिळतात. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, आपण कापूस पिकातील मुख्य समस्याचा जर विचार केला तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कापूस पिकातील गवत आणि त्याच्यासोबतच कापूस पिकातील रोग व कीड नियंत्रण. आपल्या महाराष्ट्रातील भरपूर सारे शेतकरी रोग व कीडीच्या नियंत्रणासाठी आपल्या कापूस पिकामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या फवारण्या करतात, परंतु जवळपास तीस ते चाळीस टक्के कापूस पिकाच्या उत्पादनामध्ये घट होत असते, तर ते म्हणजे आपल्या कापूस पिकातील गवतामुळं किंवा तणांमुळं. मित्रांनो, आपण जर तण नियंत्रणाचा जर मजुराच्या सहाय्याने विचार केला तर आपल्याला कमीत कमी दोन खुरापण्या कराव्या लागतील, कारण साठ ते सत्तर दिवसापर्यंत आपल्या कापूस पिकातील जे तण आहे तर ते तण विरहित आपल्याला कापूस पीक ठेवणं गरजेचं आहे. आणि दोन खुरापण्याचा जर खर्चाचा एकंदरीत विचार केला तर सहा ते सात हजार रुपयाच्या आसपास आपल्याला दोन खुरापण्याचा जो खर्च आहे तर तो तिथं लागलेला हा पाहायला मिळत असतो. परंतु शेतकरी मित्रांनो, आता घाबरायची गरज नाही, टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण मित्रांनो आपली भारतीय कंपनी म्हणजेच गोदरेज या कंपनीनं पायना प्रमाणित हिटविड मॅक्स या नावाचं तणनाशक बाजारात आणलेलं आहे. मित्रांनो, हिटविड मॅक्स हे लांब व रुंद अशा दोन्ही पानाच्या गवतांना पूर्णपणे नियंत्रित करताना आपल्याला पाहायला मिळतं. आणि विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपल्याला दोन किंवा त्यापेक्षा जास्त तणनाशकं एकत्र करण्याची गरज नाही आणि आपला खर्च देखील तिथं कमी झालेला पाहायला मिळतो. मित्रांनो, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की याचा वापर आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे. शेतकरी बंधूंनो, ज्यावेळेस आपल्या कापूस पिकातील जे तण आहे दोन ते चार पानाच्या अवस्थेत असतं तर अशा टायमाला आपल्याला प्रति एकरासाठी हिटविड मॅक्स फक्त चारशे पन्नास मिली प्रति एकरासाठी तिथं फवारणी करणं हे गरजेचं आहे. विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण हिटविड मॅक्स या तणनाशकाचा कापूस पिकावरती फवारणीमध्ये वापर करतो तर त्यावेळेस आपल्या कापूस पिकाला कुठल्याही प्रकारे तिथं दुष्परिणाम होत नाही. तर मित्रांनो, यावर्षी मजुरांवरती जास्त खर्च न करता आपल्या कापूस पिकाच्या उत्पादन वाढीसाठी, आपल्या कापूस पिकातील तण नियंत्रण करण्यासाठी आवर्जून वापर करा पायना चिन्ह असलेले गोदरेज कंपनीचे हिटविड मॅक्स या नावाचे तणनाशक. धन्यवाद.